नमस्कार यूट्यूब बंधू आणि भगिनींना. तर रे रेलिंग आणि वेल्डिंगच्याबद्दल मी आज थोडक्यात माहिती तुम्हाला सांगणार आहे. ते म्हणजे घरामध्ये आपल्या काय काय वस्तू बनल्या आहेत त्या मी आज तुमच्याकडे शेअर करणार आहे. तर हे पहा, कोंबड्यांचं कुरावडं म्हणजे ती जाली जाली वगैरे मारून त्यांनी कशा प्रकारे बनवलं आहे. आणि ह्या खिडक्या, तर आता खिडक्यांची पण वेगवेगळी डिझाईन येते. तर बघा किती मस्त आणि सुरेख असं बनवलं आहे. हे समोरच्या खिडक्या येतात त्याच्या घराच्या. तर मी आता तुम्हाला हे दाखवते, हे गेट टॅरेजवरच आहे, ते तुम्हाला वरती गेल्यावरती समजेल कशा प्रकारे बनवलं आहे आणि कसं केलं आहे ते. तर बघा, मी सगळं काही एकदम सांगणार नाही, पण ही रेलिंग जी केली आहे ती खूप छान अशी अप्रतिम केली आहे, बघायलासुद्धा सुरेख वाटतं. तर तुम्हाला इथे स्टीलची जरी लावायची असेल तरीही तुम्ही लावू शकता, तर मस्त असं वाटेल. स्टीलची जरी लावली तरी पण छान वाटेल बघायलासुद्धा. जसं आपल्याकडे पैसे असतात तसे आपण बनवतो आणि करून घेतो. तर हा गेट गाडीसाठी, तरी मेघाताईचं घर आहे, मेघाताईच्या घराचं, मेघांजली कोहली यांचं घराचं गेट आहे. तर आता बघा, हा टेबल टेबल वगैरे असं आपल्याला भाकरी वगैरे भाजायला आपण चुलीवरती बसतो ना, तर तर आपल्याला ते कामाला उपयुक्त येतो. तर ही विंडोज आहे, ही पण अशा प्रकारे विंडोला डिझाईन केले आहेत वेगवेगळ्या. तर हा टेबल आहे बघा, आमची छोटीशी टी व्ही आहे ती त्याच्यावरती आम्ही ठेवतो. तर हा जिना जिना आमच्या घरातला आहे, म्हणजे माझ्या घरा मी ज्या घरामध्ये राहते त्या घरातला जिना आहे. तर बघा, जिन्या जिना पण खूप छान असे बनवतात वेगवेगळे डिझाईनीचे. तर हा गेट आहे जिन्याच्या टॅरेजवरचा. तर ओपन बघा कसं केलं जातं. हा स्क्रू तीन ह्याच्यामध्ये फिट केलेला आहे, चोर जरी आला तरी खोलू शकत नाही हा डोअर. अशा प्रकारे कुणालाच माहिती नाही, तर आम्ही ती कडी काढून ठेवतो, म्हणजे कुणाला ती खोलता येणार नाही वगैरे. तर अशा प्रकारे बनवले आहेत बघा. ह्याला मी कधीतरी दाखवेन तुम्हाला खोलून वगैरे. तर हे नट जो आहे मी हातामध्ये जो पकडलेला आहे तो मी काढून ठेवतो आम्ही. आता शक्यतो नाही ठेवत, पण तर काढून ठेवतो जेव्हा आम्ही बाहेर वगैरे जातो तेव्हा. तर अशा प्रकारे बघा, आता बघा केवढा लांबसर वाटतोय गेट, असं वाटतं की एकच आहे पण दोन गेट आहे त्याला. तर मी आता पुन्हा ओपन करते आणि खाली जाते. तर हा उभाच राहतो आणि दुसरा अदरवाईज आहे तो ॲक्च्युली त्याला पाडावी लागते, कारण तो त्याला स्टँड केलेला नाही उभा राहण्यासाठी, तो जमिनीवरती धडकतोच. तर पहा अशा प्रकारे. तर तुम्हाला आता एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे एक वस्तू कशी बनवली आहे ती तुम्हाला खरंच खूप मनापासून आवडेल आणि तुम्ही नक्कीच बोलाल की आम्हालाही बनवायची आहे. तर बघा झुला किती भारी असं बनवलं आहे त्यांनी. तर चला बघूयात आपण झुला.
आणि दुसरी गोष्टही दाखवणार आहे, तीही तुम्हाला नक्कीच आवडेल. पहा अशा प्रकारे. तर तुम्हाला ही झुल्याची जशी डिझाईन पाहिजे तशी मिळू शकते. आणि जो फुलपाखरू बनवलेला आहे तोही खूप अप्रतिम आहे. तो डेकोरेशनला देणार आहोत आपण गणपतीसाठी. तर एका जे कस्टमर होते त्यांना पाहिजे होतं तसं बनवून. तर बघा अशी मांडणी वगैरे पण खूप छान असे बनवतात ते. खूप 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 कला आहे अंगामध्ये. जसं म्हणतात ना, ज्याच्या अंगी कला त्याला बघायला चला, असं असतं. तर बघा मस्त अशी मांडणी तुम्हाला जशी छोटी मोठी वगैरे पाहिजे हवी असेल तशी मिळेल. तर आमच्या मागचा पडवीचा गेट अशा प्रकारे. आणि हा बघा कसा हलतोय ते पहा. खूप छान असं एकदम सुरेख वर खाली पंख त्याचे हलवत आहे. तर पहा. तर तुम्हाला जर ह्या व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर नंबर हवा असला तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी नक्की देईन. बाय.